आज 22 ऑगस्ट 2025 आणि शेतकरी वर्गातला मोठा उत्साह, बळीराजाचा मोठा उत्साह म्हणून आज बैलपोळा साजरा केला जातो. महाराष्ट्रातील शेतकरी आणि महाराष्ट्रातील शेतकरी प्रेमी लोकांना मनपूर्वक त्यांचं बैलपोळ्याच्या निमित्त शुभेच्छा देतो. आणि मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. आज नवीन विषय घेऊन येण्याचं कारण की एक अधिकारी कसा दादागिरी करतो त्याचं उदाहरण तुम्हाला देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. 9 जुलै 2025 रोजी सकाळी 10:30 ते 10:45च्या दरम्यान माझ्या घरी सांगोला वन विभाग कार्यालयाचे अधिकारी आरएफओ उर्फ वाल्मिक कराड तुकाराम जाधवर आणि त्यांचे स्टाफ हे आल्यानंतर माझ्या पत्नीला आणि माझ्या आईला ज्या अर्वाच्य भाषेमध्ये बोलत असताना त्याच ठिकाणी शिवश्री समर्थ भिलारे हा उपस्थित असताना त्यांनी मोबाईल शूटिंग चालू केल्यानंतर जाधवर साहेब म्हणजे 3 स्टारचा अधिकारी ह्यांनी काय केलं, त्याच्या पाठीमागं ताणत लागले आणि त्याचा मोबाईल हिसकवला आणि व्हिडिओ डिलीट करण्यास विनवणी करत होते. आणि त्यांनी मोबाईल आज 9/7/2025, आज 22 ऑगस्ट आहे, जवळजवळ 1.5-1.75 महिने झालं त्याने आजपर्यंत मोबाईल दिलेला नाही आणि मोबाईल दिला नाही आणि त्यालाच जाधव साहेब काय त्रास देतात. मग आता त्यांनी साधारणपणे 2 ऑगस्टला फोन केला, मेसेज केला की माझा मोबाईल मला द्यावा रे सर पंचनामा करून. तर जाधव साहेबांची काय जी भाषा असते जाधवरची, कारण आमच्या भागात सर्व जाधव आहेत, जाधवर नाहीत, त्याच्यामुळं जाधव हा शब्द येतो माझ्या तोंडातून मित्रांनो वारंवार. आणि त्या अधिकाऱ्यानं माझ्या मित्र समर्थला जे धमकी दिली, काय दिली त्याची भाषेचं त्याचं कॉल रेकॉर्डिंग मी तुम्हाला ऐकवतो. एक अधिकारी सर्वसामान्य लोकांशी कसा संवाद साधतो ह्याचं एक तुम्हाला माहिती देण्यासाठी मी एक व्हिडिओ रेकॉर्डिंग ऐकवतो मित्रांनो, ते तुम्ही शांत ऐका. काय दादागिरीत बोलतोय बघा.
ते समर्थ भिलारेने बोलतोय.
हां. हां, हो, मीच बोलतोय.
बरं बाबा, मी माझ्याकडे तुझा मोबाईल नाही, मी कालही सांगितलं तरी तुम्हाला धमकी देतो मी आत्महत्या करायची. मग
साहेब, माझा मोबाईल तुम्हीच घेऊन गाडीत बसून गेलाय.
ऐकून घे, मी पोलीस पाटलाकडून फक्त व्हिडिओ बघितला तो केलाय का ऐकून घे आणि त्यांच्याकडे ऐकून घे, त्यांनी तुला 10 वेळेस फोन केला, ऐकून घे तू.
तुम्ही कोणाकडे दिलाय, कोणाकडं नाही ठेवला मला माहीत नाही. मोबाईल तुम्ही घेऊन गेलाय. मला पोलीस पाटलाचा एकही फोन आलेला नाही. घ्या त्यांना लाईनवर.
ऐकून, हॅलो.
हां.
पोलीस पाटलांनी याच वेळेस सांगितलं तू नेला नाही. सचिन यादवने बी पोलीस पाटलाला फोन केलता, ऐकून घे.
तू उगाच विषय मोठा करू नको.
मला मोबाईलसाठी कुणीही फोन केला नाही.
तू अशा मला धमक्या देऊ नको, ऐकून घे. मी असा करेन तसं करेन अशा धमक्या देऊ नकोस.
मी बरोबर आहे, मी करणारच आहे.
तुझे वडील आहे का तिथं? तुझ्या वडिलाकडे, तुझे वडील असेल तुझ्या वडिलाकडे दे.
वडील नाहीत माझे, वडील हॉस्पिटलला गेलेत.
हा, आई कर दे, आई कर दे.
मिरजमध्ये ऍडमिट आहेत ते GS Kulkarni.
मी आई तुझ्या आईला सांगतो, आई कर दे.
मी घरी नाहीये.
हा,
ठीक आहे, मी आज येतो तिथं सांगोल्यात.
नाही तू ये सांगोल्यात, ऐकून घे.
तिथं मला द्या. हा.
तू सांगोल्यात ये, मी पोलीस पाटला बोलून घेतो, कोणाकडे मोबाईल ती बघ.
हा.
तू असल्या धमक्या दिल्या ना ते तुला अवघड पडेल.
हा. हा.
असल्या धमक्या दिल्या तर तुला माहित आहे की असल्या धमक्याचा काय विषय होतो ती. तू नाही नाही, तुझा मोबाईल पोलीस पाटलाकडे आहे हे लक्षात घे.
काही पण होऊ द्या, मला माझा मोबाईल तुम्ही नेलाय गाडीत टाकून. अहो पण मला फोन केला का त्या पोलीस पाटलाने? घ्या ना त्याला लाईनवर, विचारा तुम्ही.
केला केला, ऐकून घे. सचिन यादवला पण फोन केलाय, तुला पण.
मग त्याला, अहो मला फोन केलाय का?
पोलीस पाटलाचा नंबर घेत नाही, नाही पोलीस पाटलाचा नंबर घे.
काय गरज आहे माझी घ्यायची? तुम्ही म्हणताय ना त्यांनी का मला फोन केलता, लाईनवर घ्या ना त्यांना आणि विचारा त्यांनी मला फोन केलाय का.
ऐकून घे. बरं ठीक आहे, तू ऐकून घे.
आधी तुम्ही पहिल्यांदा त्याला विचारा, मला त्यांनी एक तरी फोन केलाय का, कोणापाशी कॉन्टॅक्ट केलाय का?
तुला मी मराठीत सांगतोय, असल्या धमक्या देऊ नको. या धमक्या अडचणीच्या असत्या काय.
अहो पण मला काय संबंध आहे त्यात, सांगा मला.
तुला असल्या धमक्या दिल्या ना तर 10 मिनिटं पण लागणार नाही उचलायला, हे पण लक्षात ठेव.
हा. हा.
तुझं हे पण लक्षात ठेव. असल्या धमक्या देऊ नकोस आणि हाताने अडचणीत येऊ नकोस. आणि दुसऱ्यासाठी स्वतःला खड्डा खांदून घेऊ नको.
काय गरज आहे माझी धमक्या द्यायची?
दुसऱ्यासाठी स्वतःला खड्डा खांदून घेऊ नकोस, हे लक्षात घे.
कशासाठी? हा, काय खड्डे खाल्ले मी?
हा, तुझे मला टाकले का नाही?
मित्रांनो, ह्या व्हिडिओ एवढाच आहे. म्हणजे
काय गरज आहे माझी द्यायची?
हे अधिकारी कसा बोलतो, तू दुसऱ्यासाठी खड्डा काढू नको, माझ्या नादी लागू नको, मी तुला 8 दिवसाच्या आत उचलून नेणार.
तुम्ही म्हणताय ना त्यांनी का मला.
काय उचलून नेऊन काय पोरगी बिरगी देऊन त्याचं लगीन करतो का म्हणा त्याला? हा, एवढ्या धमक्या द्यायचे हे अधिकारी वर्गाला शोभतं का लागा म्हणा? 3 स्टारचा माणूस आहे, केवढी मोठी पोस्ट आहे आणि तू त्याला उचलायची भाषा करतो. तू त्याच्या अंगाला नाही का हात लाव, तुला काय असतं ते दाखवून देतो. हे असल्या धमक्या, ही बोलचड धमक्या देऊ नको. तू आमच्या नादी लागलाय, आम्ही तुझ्या नादी लागले नाही. संविधानाच्या आधारे आम्ही माहिती अधिकार पाठवला होता. तो प्रशासन सेवेत असून सुद्धा आम्हाला माहिती देऊ शकत नाही. त्याचा गैरवापर तो वेळच्या वेळी केलेला आहे. आम्ही ह्या व्हिडिओ ब्लॉगमधून तुझं कांड संबंध महाराष्ट्राला दाखवलेला आहे. आणि तो पुन्हा असल्या धमक्या द्यायच्या नादी लागू नको. उचलून नेऊन हे करतो, काय करणार रे तू उचलून नेऊन? हे असल्या धमक्या अधिकारी तोंडातनं शोभतात का? तुला एवढी खंत होती तर तू मोबाईल त्याचा घ्यायचा नव्हता. तुझं शूटिंग करत होतो तो माझ्या घरचा शूटिंग करत होता. तू माझ्या घरी आला, दादागिरी माझ्या पत्नीशी आणि आईशी केली, मग त्याला राग आला म्हणून त्याने शूटिंग केलं. त्या तुला राग, तू एक प्रामाणिक अधिकारी आहे, नियमाचं पालन करतोय, असू दे ना, तुला काय भीती होती? तू रेकॉर्डिंग डिलीट करायचा तुझा काय संबंध होता त्याचा मोबाईल हिसकावून घ्यायचा? आज 1.5 महिना झाला मोबाईल तू त्या पोराचा मोबाईल देत नाही. तुझ्याकडं पंचनामा रितसर कारवाई करून मोबाईल घेणार आहे, असं काय दळभाद्रेवर मोबाईल घेणार नाही. काय माणसाचा 1 तास मोबाईल हातात नसलं तर समजा सोशल मीडिया थांबते.
पाहुणे मंडळीला, मित्रमंडळीला फोन करता येत नाही, याचं जरा भान ठेव. आणि त्यालाच अजून धमक्या देतो का, तुला उचलून नेन, दुसऱ्यासाठी खड्डा पाड. अरे तू कशाला आलता घरी माझ्या? तुला काय पत्रिका पाठवली होती का माझ्या घरी ये आणि ह्या तुला व्हिडिओ शूटिंग आम्ही तुझं बनवतो आणि महाराष्ट्रभर व्हायरल करतो. अरे तो जे कांड केलं ना ते झाकण्यासाठी वर्दीचा वापर करून आमच्यावर दबाव टाकत होता. मुरदांड अधिकारी हे दबंग करतो. वाल्मिक कराडचा तर तो म्हणलेलाच आहे. वर्दीचा गैरवापर तो खूप वेळा केलेला आहे. सर्वसामान्य लोक केसी केली, कुत्रेवणी माणसं तो मारलेत, त्याचं बी व्हिडिओ आहेत आमच्याकडं, टप्प्याटप्प्यानं ते काढू. पण जे भाषा आहे ना ती भाषा व्यवस्थित वापरली पाहिजे आहे. तूच या ठिकाणी म्हणला असता सचिन यादवाच्या घरी आम्ही गेलो, ते व्हिडिओ बनवला, त्या समर्थचा मोबाईल आमच्याजवळ आहे, तो घेऊन जावा विनंती आहे. असं काय तर रिक्वेस्ट केलं तर आम्ही बी अरे माणसं आहे रे, आमच्याजवळ पंढरपूरचं विठ्ठल मंदिर आहे, कुठंतरी त्यांचे गुण आहेत आमच्याकडे समजीक. तुझ्यासारख्या असे वाल्मिक कराडचा आदर्श घेऊन महाराष्ट्रामध्ये जगणारा माजोरा अधिकारी तू काय तुझ्याकडनं आदर्श घ्यायचा? काय या सांगोल तालुक्यात म्हणजे सेवा केली, एक नवीन परिवर्तन काय आणलं? जेवढ्या तो केसी केल्या समजा खोट्या केलेल्या, त्या जाणून बुजून कपट भावनेने केलेल्या केसी त्या, ही कुठं तर थांबलं पाहिजे आहे. आणि त्या पोराचा मोबाईल तुम्ही अजून 7 ऑगस्टला एक मोबाईल नेलाय, याचा जरा भान ठेवा. 2 मोबाईल आहेत, तुमचा मोबाईल एक दिवस बंद ठेवा. पाहुण्या रावळ्यात काय होतंय, कोणाशी संपर्क साधतोय का? दीड दीड महिना जर आज मोबाईल ही जीवन आवश्यक वस्तू झालेली आहे आणि ह्या वस्तूचा इतका वापर आहे, एक वेळ जेवण नको म्हणतंय पण मोबाईल द्या का तर जग जवळ आलंय, कुणाला कॉन्टॅक्ट संपर्क साधाय तर मोबाईल न करता येतोय, सोशल मीडिया पाहायला मिळते, त्याच्यापासून दीड दीड महिना वंचित ठेवायचं म्हणजे कसलं तुमची दंडलशाही हो ही. कुठेतरी हे थांबले पाहिजे. तुम्ही बारामतीमध्ये गेला ही दादागिरी करू नका, तिथं सुद्धा तुम्हाला त्या पद्धतीनं उत्तर दिले जातील. तिथली तर लय कारीगीर माणसं आहे ती. ह्याच्या आधी सुद्धा तुम्ही ज्या ठिकाणी ड्युटी केली त्या लोकांचं फोन आलं, तुम्हाला ताणलं त्यांनी. ही जरा निरीक्षण करा तुम्ही. एक क्लास प्रथम श्रेणीचा अधिकारी कसा माजोरा जीवन जगतो ह्याचं जरा तुम्ही स्वतः जाधव साहेब, तुम्ही स्वतः जरा आत्मपरीक्षण करा. तुम्ही विसरून गेला की मी शासकीय वर्दीत आहे, हे विसरून गेलेलं आहे. आपण संविधानाच्या पद बजावण्यासाठी आपल्या हाताखाली कामगार स्टाफ दिला जातो, हजारो हेक्टर लाखो हेक्टर जमीन दिली जाते, त्याचा कसा वापर केला पाहिजे हे तुम्ही विसरून गेलेलं आहे. तुम्ही फक्त ह्याची जिरवायची कशी, ह्याला उचलायचं कसं, ह्याच्यावर गुन्हे दाखल कसे करायचे, ह्याला मार, एवढे टार्गेट आहे का तुम्हाला? तुम्ही जरा आत्मपरीक्षण करा आणि हे कुठेतरी थांबवा.
हे दादागिरी नाही चालणार, अजिबात चालणार नाही. जसा तुम्हाला संविधानानं हक्क दिलाय तसा आम्हाला सुद्धा संविधानानं हक्क दिलेला आहे आणि आम्ही सहन करणार नाही हे तुमचे पवित्र गुण असे उधळून लावणार, उधळून. त्याच्यामुळं हे भाषा करायची नाही आणि व्यवस्थितच फोनवर बोलायचं. सर्व मित्रांना पुन्हा एकदा मनपूर्वक जय जिजाऊ.